सांगली येथे राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नाबाबत आज भव्य मूक मोर्चा, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचा जाहीर पाठिंबा. राज्याचे उपाध्यक्ष संतोष काटे यांनी दिली माहिती. राज्यातील शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत पाच डिसेंबर रोजी सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी दहा वाजता भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष संतोष काटे यांनी या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा जाहीर केला असून सर्व शिक्षकांनी सामूहिक रजा घेऊन मोर्चात उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. समन्वय संघटनेने राज्य सरकारकडे मांडलेल्या महत्त्वाच्या मागण्या मागासवर्गीय शिक्षक संघटनेने ठाम समर्थन दर्शवले असून आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. त्यामुळे आज जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यातील सर्वच नेत्यांनी यावेळी पाठिंबा दिला आहे. या संदर्भात संघटनेने चे विविध पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव माळी, जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, जिल्हा संपर्क प्रमुख सुनील सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीपकुमार हिंदुस्थानी, जिल्हा संघटक अण्णासाहेब कसबे, तालुका कोषाध्यक्ष शांतीलाल साळुंके, तालुका सरचिटणीस विष्णू कोळेकर, जत तालुका उपाध्यक्ष पी जी कांबळे, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांना यांनी मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी एक दिलाने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.